पालिकेच्या इतिहासातील पहिलीच घटना सावदा तालुका रावेर येथील दिनांक एक जुलै रोजी सकाळी बारा वाजेच्या सुमारास सोमेश्वर नगर वासियांचा सावदा पालिकेवर मोर्चा धडकला. यावेळी सुमारे शंभर महिला पुरुष यांनी एक तासभर ठिय्या आंदोलन केले. तसेच येथील कर्मचारी प्रमोद चौधरी यांना कॉलनीतील समस्या, पथदिवे, रस्ते, स्वच्छता आदी मूलभूत सुविधांबाबत निवेदन देत दोन दिवसात समस्या सोडविण्याची मागणी रहिवाशांनी केली. परंतु महिलांनी पालिकेचे मुख्य अधिकारी जोपर्यंत आमच्यासमोर येणार नाही तोपर्यंत येथून जाणार नाही अशी भूमिका घेतली. तसेच यानंतर संतप्त महिलांनी नगरपालिकेत कुलूप लावून सर्व कर्मचाऱ्यांना वेठीस धरले. यानंतर या ठिकाणी माजी नगरसेवक राजेश वानखेडे यांनी भेट दिली असता सोमेश्वर नगरमधील नागरिकांशी चर्चा करून सर्वांची समजूत काढत पालिकेचे कुलूप काढण्यास सांगितले व आपण सर्व मिळून समस्या सोडविण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यानंतर आंदोलकांनी पालिकेचे कुलूप काढले. यावेळी दीपाली ठोसर, मनीषा जैन, संगीता सोनवणे, सिमरन वानखेडे, मीनाक्षी ठोसरे, पूजा जंगले, लीलाधर ठोसर, कुणाल तायडे, धनराज पाटील, श्रीधर लोखंडे, दिलीप तडवी, रोशन चतुर, कैलास लवगंडे, संतोष तायडे, दीपक भारंबे यांसह नगरवासीय मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बद्दल पंधरा दिवसापूर्वीच दहा पंधरा दिवसापूर्वी मी नगरपालिकेची तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. आता त्यामध्ये अनेक कंगोरे आहेत, त्याच्यात राजकारणात मला काही जायचं नाही आहे, तुमच्यासमोर त्या गोष्टी काही मांडण्याची गरज नाही. पण तुमच्या पुरता तुमच्या कॉलनीच्या समस्या सोडवण्यासाठी मी एक नागरिक म्हणून तुमच्यासोबत आहे. आणि उद्याच्या दिवशी, आजच्या दिवस तुम्ही या कर्मचाऱ्यांना यामधून आपण मुक्त करू, हा खरोखर म्हणजे योग्य नाही आहे. हे कायद्याला धरून पण नाही व शहराच्या एका परंपरेला खऱ्या अर्थाने डाग लागण्याचा हा प्रयत्न आहे. आजपर्यंतच्या शंभर वर्षाच्या इतिहासामध्ये पालिकेला कर्मचाऱ्यांना वेठीशी धरण्याचा प्रयत्न झाला असेल, मात्र ही तुमची भावना आहे. तुमच्यावर ज्या पद्धतीने आघात केले जात आहे, तुम्ही ज्या पद्धतीने जगतात त्याच्यातून मुक्तता व्हावी म्हणून तुम्ही हा टोकाचा निर्णय घेतला. तुम्ही घेतलेली भूमिका चुकीची असं नाही, परंतु ही भूमिका लोकशाहीमध्ये योग्य मला वाटत नाही. पालिकेचा इतिहास हा आपला जैज्वल्यपूर्ण आहे. आपण त्यांना आता मुक्त करू. मुख्याधिकारी आल्यानंतर मी आताच तुमच्या समोरच या पालिकेचा ज्यांच्याकडे पदभार आहे ते मुख्याधिकारी, ते त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे, परंतु प्रशासक जे आहे प्रांताधिकारी बबनराव काकडे यांच्याशी आपण संपर्क साधू, प्रसंगी जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क साधू, तुमच्या समस्या त्यांच्यापर्यंत निवेदनाच्या माध्यमातूनही पोहोचवू व फोनवरूनही बोलू. मात्र आपण या समस्यांचा आता अंत करण्यासाठी हा जो शेवटचं टोकाचं पाऊल आपण घेतला आहे, ते जे हाती घेतलं, सर्व माता भगिनींना मी विनंती करतो, आपण आपण संयमाने संयमपूर्ण हे आंदोलन आजचं केलं, संयमपूर्ण याची समाप्ती करूया. आपण आता सर्वजण घराकडे जाऊ, मुख्याधिकारी आपल्या घराकडे येतील, तुम्ही इथे यायची गरज नाही. त्यांना तिथपर्यंत आणण्याची त्यांना तिथपर्यंत आणण्याचं काम आता आम्ही आमच्या पद्धतीने करू.
त्यांना पाहणी केली पाहिजे दादा.
त्यांची विनंती करण्याचा प्रयत्न भरपूर झालेला आहे आणि आज तेही काही अडचणीत असतील किंवा कुठे कामात असतील, आज मला वाटतं
कारण सोमेश्वर नगर मधील हे पंधरा वर्षापासून पहिल्यांदा आलेले आहे नगरपालिकेमध्ये त्यांचं काही मांडण्यासाठी. रस्ते, लाईट आणि टॅक्स पूर्ण देतात, रस्ते नसल्यावरही शाळेच्या गाड्या यायला नामंजूर आहे तिकडे. म्हणजे शाळेची गाडी डॉक्टर सुद्धा यायला नाही आहे. लहान मुलं ट्युशनसाठी त्यांच्या थोडीसाठी टू व्हीलर न्यायला आहे.
अशी अशी होती. आम्ही प्रेत घेऊन गेलो दादा, राजीव भाऊ, आम्ही प्रेत घेऊन गेलो काल.
वारंवार
कालच्या दिवशी असं असं
वारंवार निवेदन करून पण दादा जर का नगरपालिका.
ते थोडं थोडं पाणी पडत होतं, अशी अशी होती.
काल जैन समाजाची म्हातारी वारली. म्हातारी वारल्यानंतर जे ग्रामीण भागातले लोक आले होते त्यांच्यापेक्षा ते बोलले की ग्राम ग्रामीण भाग चांगला, त्याच्यापेक्षा तुमची नगरपालिका काय करून राहिले.
समाज कोणताही असो, प्रेत प्रेत आहे.
प्रेत घेतल्यानंतर जे माणसं रस्त्याने चालत होते त्यांचे पाय अक्षरशः घसरत होते.
हो, माई मोठी आई वारली ना कालच्या दिवशी तेव्हा.
काल जैन समाजाची.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.